रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आहे जगातील जागतिक केळी स्पेशल दिन. तर आज आपण केळीच्या बागेमध्ये आलेलो आहे. आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. साहेब, आपलं नाव सांगा.
किशोर बलभीम पाटोळे, राहणार शेवरे.
शेवरे. तर आपण ज्या बागेमध्ये आज उभा आहे ही बाग 2 एकराची बाग आहे. तर पाटोळे साहेबांनी आपले केळी स्पेशल बायोसमृद्धी, रूट मॅजिक, मायक्रोन्यूट्रंट, बायोसृष्टी, सायझर वापरलेला आहे. तर आज ते वापरलं आहे. आज केळी जागतिक दिन हा योगायोग साधून आपण आज त्यांचा गुलाब पुष्प देऊन आज सन्मान करणार आहोत. राम नमस्ते.
नमस्कार.
तर आज या प्लॉटमध्ये पाटोळे साहेबांनी सगळे प्रोडक्ट रामा ॲग्रोटेकचे वापरलेले आहेत. साहेब, तुम्ही ते प्रोडक्ट वापरून आज तुम्हाला क्वालिटी कशी आली, वजन किती भरलं, वादी कशी आहे, काय याच्याबद्दल दोन शब्द सांगा आपण.
क्वालिटी म्हणजे केळाची शायनिंग, गडाची साईज एकदम चांगली आहे आणि गडाचं जास्तीत जास्त वजन आपला हा हायेस्ट 47 किलो आणि कमीत कमी 38 किलोपर्यंत, सरासरी आपल्याला 40 ते 42 किलोचं ॲव्हरेज पडलेलं आहे.
म्हणजे कमीत कमी 38 आणि जास्तीत जास्त 47 किलोचा गड भरलेला आहे.
47 गड पडला आणि 40 ते 42च्या आसपास ॲव्हरेज आहे.
आणि ॲव्हरेज सरासरी किती पडलं साधारण? 40-42 किलो सरासरी सरासरी पडलं.
सरासरी आहे, सरासरी आहे.
वादीची साईज कशी झालेली आहे?
वादीची साईज एकदम चांगली आहे. एक वितन चांगली 4 बोटाच्या आसपास, म्हणजे 8-9 इंचाच्या आसपास केळ आहेत.
साहेब, ह्याच्या अगोदर केळी तुम्ही कधी केलेली का?
नाही, याच्या अगोदर नाही, पहिल्यांदाच केलं.
म्हणजे पहिल्यांदाच केळी केलेली आहे पाटोळे साहेबांनी आणि पहिल्यांदा केळी करून आज त्यांनी 40-42 किलोचं सरासरी ॲव्हरेज काढलेलं आहे. साहेब, हे कशामुळे शक्य झालं आणि तुम्ही किती वेळा काय वापरलं आपलं?
आपण बायोसृष्टी तुमचं समृद्धी जे आहे रामा ॲग्रोटेकचं ते आहे, ते आपण 4 डोस घेतले होते त्याचे, आणि सायझर आणि सृष्टी हा एक डोस घेतला होता.
हा, केळी स्पेशल बायो समृद्धी ह्याचा एक डोस घेतलेला आहे.
हो.
सायझर सृष्टी सोडल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय मिळाला?
केळाची साईज चांगली वाढली, केळाची फुगवण चांगली झाली आणि वादीला चांगला फरक पडला सृष्टी.
म्हणजे चमक आली.
हो,
आणि केळी काढणाऱ्यांचं म्हणणं काय आलं की बाबा प्लॉट कसा आहे, केळाची क्वालिटी कशी आहे,
प्लॉट एकदम क्लीन, एकदम शायनिंग बाज आहे म्हटले, आणि प्लॉट एकदम क्लीन आहे.
क्लीन आहे,
अशी केळ आम्ही बरेच प्लॉट रोज बघतोय म्हणले, पण हार्वेस्टिंग करतोय, पण असा प्लॉट नाही बघितला म्हणले कुठे आम्ही.
हार्वेस्टिंग करते. तुम्ही हे रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट वापरले त्याच्यामुळे समाधानी आहे का?
हो, 100% समाधान.
समाधानकारक वजन भरलं का तुम्हाला?
हो, समाधानकारक, अपेक्षेपेक्षा जास्त बरं
आता जास्त भरलं. रेट कमी आला हा विषय आपल्या हातातला नाहीये, पण तुम्हाला वजन जे पाहिजे होतं ते मिळालं.
आपल्या नाही नाही. हो हो,
हाच जर रेट 25-30 रुपये असतं तर आज चांगलंच झालं असतं.
ते चांगलं लॉटरीच होती,
पण रेट पडणं किंवा कमी होणं, जास्त होणं हे आपल्या हातात नाही.
ते आपल्या हातात नाही.
आपण प्लॉट बघून घेऊया.
अशा पद्धतीने केळी स्पेशल बायोसमृद्धी, बायोसृष्टी, सायझर, रूट मॅजिक वापरून केळी पिकाला आलेला रिझल्ट आपण पाहू शकता. केळीची वादी पहा, फण्यांची संख्या पहा, घडाचा व्हीशेप होत नाही आहे, सिलेंडर टाईपमध्ये घड राहतोय. केळी पिकामध्ये कोणाला काही समस्या असेल तर एक वेळ अवश्य संपर्क करा. रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत, अकलूज. Mobile number 9158900022. Sakshatkar agro irrigation system, Akluj.